महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा ग्रामपंचायतचे उपसरपंच तथा प्रहार पदाधिकारी अतुल सिंगन यांच्या हस्ते होतकरू विद्यार्थ्यांना गणवेशसह फळ वाटप करण्यात आले. यावेळी सिंगणसह शिक्षकांच्या हस्ते सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजनही करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा ग्रामपंचायत परिसरात असलेल्या कैलासवासी द्रौपदीबाई देशमुख माध्यमिक महाविद्यालयात महात्मा गांधीसह लालबहादूर शास्त्री जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे उपसरपंच तसेच प्रहार पक्ष पदाधिकारी अतुल सिंगन हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. अतुल सिंगन यांच्या हस्ते सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन हारार्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या दरम्यान उपसरपंच अतुल सिंघण यांच्यासह शिक्षकांनी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर प्रकाश टाकून आपले मनोगत व्यक्त केलेत.
महात्मा महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल तुम्ही आता भरपूर काही ऐकलं आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती आहे. आपल्या गावातील गरीब होतकरू विद्यार्थी फुलाची पाकळी म्हणून काही स्पोर्ट ड्रेस वाटप प्रेरणा म्हणून दिले आहे. हा उपक्रम जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकरिता राबवण्याचा प्रयत्न करू.